सर्व स्पर्धा परीक्षार्थी विद्यार्थी मित्रांचं, मैत्रिणींचं आणि अंगणवाडीची तयारी करणाऱ्या सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अभ्यास करूया कायद्याचा, फायदा होईल गुणांचा या अंतर्गत बालकामगार अधिनियम एकोणीसशे ऐंशी आपण पाहत आहोत. पैकी हा तिसरा व्हिडिओ आहे, कारण भाग दोन आपण यामध्ये पाहत आहोत. कारण एकोणीसशे ऐंशीच्या याच्यामध्ये चार भाग आहेत हे तुम्हाला सांगितले. रीड लेस रिवाईज मोर, त्याच्यामुळे वारंवार तुम्हाला मी सांगतोय, बरोबर. परंतु यामध्ये जे आहे ना मूळ कायद्यातला एकोणीसशे ऐंशी या मूळ कायद्यात जे काही तरतुदी आहेत त्या इन्व्हॉल्व केलेल्या आहेत, परंतु काही ठिकाणी यामध्ये दोन हजार सोळामध्ये बदल केलेला आहे. जे बदल झालेले आहेत ते बदल मात्र आपण त्याचं पूर्णपणे वेगळा व्हिडिओ दोन हजार सोळाची अमेंडमेंट या अंतर्गत पाहणार आहोत. तो पाच ते सहा मिनिटाचा होईल ते पण. तर आज भाग दोन पाहूया सविस्तरपणे. तत्पूर्वी मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, हा अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्राम आहे. तांत्रिक जरी म्हणत असला तरी आता सध्या जी केचे देखील व्हिडिओ तिथं अपलोड करत आहे. पॉलिटी सुरू आहे, बरोबर. काही पी वाय क्यू विषय देखील आहेत. एवढे व्हिडिओ होणार आहेत, होतीलच, पी वाय क्यूचे होतीलच आणि आहेत. समजा मी सांगणार नाही, पॉज करून बघा, परंतु हा कोर्स ज जॉईन करा हा माझा आग्रह असेल. आजचा जो व्हिडिओ आहे भाग दोन, काही अधिनियमामध्ये प्रकरण दिलेलं आहे, परंतु या याच्यामध्ये भाग असं नाव दिलेलं आहे. विवक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो, बालकामगार अधिनियम, बालकामगार प्रतिबंध व अधिनियम विनियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत भाग दोन कशा संदर्भात आहे, तर विवक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकावर नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध या संदर्भात आहे. या अंतर्गत पहिला जे कलम आहे ते कलम तीन आहे, ते पाहू. विवक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध असाच आहे ते पूर्ण. कोणत्याही बालकाला अनुसूचीच्या भाग क मध्ये नमूद केलेल्या कोणत्याही व्यवसायात किंवा कोणत्याही कार्यशाळेत अनुसूचीच्या भाग ख मध्ये नमूद केलेल्या कोणत्याही प्रक्रिया करण्यात येत असतील त्या कार्यशाळेत कामावर लावता येणार नाही किंवा काम करण्याची परवानगी देता येणार नाही. आता हे जे भाग क आहे ते या ठिकाणी आहेत, त्याचं विश्लेषण पाहू. आणि भाग ख जे प्रक्रिया करणारे उद्योग आहेत, कार्यशाळा आहेत, तर ते हे आहेत. ओके. आता परंतु या कलमातील कोणतीही गोष्ट ज्या कोणत्याही कार्यशाळेत अधिनियंत्रक ऑक्युपायर त्यांच्या कुटुंबियांच्या मदतीने कोणतीही प्रक्रिया करीत असेल अशा कार्यशाळेला किंवा शासनाने स्थापन केलेल्या किंवा शासनाकडून सहाय्य किंवा मान्यता प्राप्त झालेल्या कोणत्याही शाळेला लागू असणार नाही. कारण शाळेमध्ये काही असतात ना उपक्रम राबवतात ते त्यांना लागू नाही. तर मग आता भाग क मध्ये कोणकोणते व्यवसाय नमूद केलेले आहेत ते पाहू आणि भाग ख मध्ये कोणकोणते कार्यशाळा आहेत ते पाहूया. भाग क मध्ये प्रवासी माल किंवा डाक यांची रेल्वेने वाहतूक, रेल्वेच्या आवारात कोळसागाळ गोळा करण्याची, कोळसा गोळा करण्याची, राखीची खळी उपसण्याची व बांधकाम विषयक काम, रेल्वे स्थानकावर खानपान सेवेतील विक्रेत्याला वा त्या सेवेतील अन्य कोणत्याही कर्मचाऱ्याला ज्या कामे करता एका फलाटावरून दुसऱ्या फलाटावर जावे लागते, बरोबर, कारण रेल्वे येत असतं ना तिथं, चालत्या गाडीत चढावे लागते व उतरावे लागते, ती कामे यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. रेल्वे स्थानकाच्या बांधकामासंबंधीच्या कामाशी निगडीत असलेले किंवा जे काम रेल्वे रुळांच्या अगदी जवळ व रुळांच्या मध्ये करायचे असते अशा कामाशी निगडीत असलेले काम, कोणत्याही बंदराच्या हद्दीतील एखादे बंदर प्राधिकरण हे यामध्ये इन्व्हॉल्व आहे. आता जे भाग ख मध्ये आहे व्यवसाय ते बघा, विड्या वळणे, गालीचे विणणे, सिमेंट निर्मिती, सिमेंट पोत्यात भरण्याच्या कामासह कापडावर छपाई, ते रंगवणे किंवा विणणे, आगपेट्या, स्फोटक द्रव्य व स्फोट फटाके यांची निर्मिती, अभ्रक कापणे व त्याचे तुकडे करणे, लाखेची निर्मिती, साबण निर्मिती, कातडी कमावणे, लोकर साफ करणे, इमारत व बांधकाम उद्योग. बरं, आता याच्यामध्ये परंतु एक लक्षात घ्या तुम्ही, किंतु दिलेले आहे. या कलमातील कोणतीही गोष्ट ज्या कोणत्याही कार्यशाळेत जे भाग ख मध्ये आहे त्याच्या कुटुंबियाच्या मदतीने कोणतीही प्रक्रिया होत असेल अशा कार्यशाळेला किंवा शासनाने स्थापन केलेल्या किंवा शासनाकडून सहाय्य म्हणून मान्यता प्राप्त झालेल्या कोणत्याही शाळेला लागू असणार नाही. ओके, कार्यशाळा ही हे अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी हे पुस्तक घेतलं असेल, पुस्तकात असो अथवा नसो मी तुम्हाला पूर्ण तांत्रिक जे कायदे आहेत ते पूर्ण कव्हर करून घेणार आहे, बरोबर. आता व्हिडिओ जर समजा तुम्ही चार महिन्यांना पाहत असेल आणि त्यात जाहिरात निघाली असेल तर हे सगळे सगळे पॉईंट त्या पुस्तकामध्ये कव्हर होतील. आणि दहापैकी वीस दहापैकी दहा मार्क घ्यायला म्हणजे दहा प्रश्न वीस मार्कासाठी एकदम टॉप म्हणजे एक्झाम ओरिएंटेड पुस्तक तुम्हाला मी उपलब्ध केलेलं आहे. ह्याचे व्हिडिओ देखील यूट्यूबवर आहेत मोफत. आता कलम चार पहा, अनुसूची सुधारित करण्याचा अधिकार. केंद्र सरकार तसा आपला उद्देश असल्याबाबत शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे कमीत कमी तीन महिन्याच्या, लक्षात घ्या, याला स्टार करा आणि लक्षात ठेवा, तीन महिन्याच्या इम्पॉर्टंट नोटीस देऊन तशाच अधिसूचनेद्वारे अनुसूचीमध्ये कोणताही व्यवसाय किंवा प्रक्रिया जादा दाखल करू शकेल किंवा तदनंतर ती अनुसूची तदनुसार म्हणजे त्यानुसार सुधारित केली असल्याचे मानण्यात येईल. दोन हजार सोळामध्ये देखील काही बदल केलेले आहेत, ते आपण त्या अनुषंगाने पाहू. आणि सगळ्यात जे कलम मला महत्त्वाचं वाटतं ते म्हणजे बालकामगार तंत्र सल्लागार समिती. त्यामध्ये काय म्हणलेलं आहे, कलम पाचचे पोट कलम एक, आता ह्याच्यामध्ये तीन चार आहेत ते पाहूया. बालकामगार तंत्र सल्लागार समिती पा कलम पाचच्या पोट कलम एकमध्ये उल्लेख आहे. केंद्र सरकार अनुसूचीमध्ये व्यवसाय व प्रक्रिया जादा दाखल करण्याच्या प्रयोजनार्थ केंद्र सरकारला सल्ला देण्याकरिता शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे बालकामगार तंत्र सल्लागार समिती, आता यापुढे म्हणजे समिती उल्लेख असेल, एक सल्लागार समिती नेमेल. तुम्हाला प्रश्न येईल की बालकामगार अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीमध्ये बालकामगार तंत्र समिती तंत्र सल्लागार समिती स्थापनेसंदर्भातील कलम कोणतं, तर कलम पाच आहे. परंतु जर समजा त्याच्यात अजून खोलात विचारलं की पोट कलम कोणतं आहे, तर पोट कलम एक. ओके, आणि कोण स्थापन करत असतं, केंद्र सरकार अनुसूचीमध्ये व्यवसाय प्रक्रिया दाखल करण्याच्या प्रयोजनार्थ केंद्र सरकारला सल्ला देण्याकरिता. ओके, आता कलम पाचचं पोट कलम दोन काय आहे, बालकामगार तंत्र सल्लागार समिती सदस्य संख्या. बालकामगार तंत्र सल्लागार समितीमध्ये एक अध्यक्ष आणि केंद्र सरकारकडून नियुक्त करण्यात येतील असे दहापेक्षा अधिक नसतील इतके अन्य सदस्य, एक अध्यक्ष अधिक मॅक्झिमम दहा असे एकूण अकरा, कमी असतील परंतु इतर सदस्य हे दहा असणार नाहीत. समजलं, क्लिअरिटी आली असेल. आणि हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, यावर प्रश्न असे किती प्रश्न येणार आहेत महत्त्वाचे, कलम कोणतं का आणि असं एक येईल, आणि जर आकडे असेल तर हे असे आकडे.
आता कलम पाचचं पोट कलम तीन पहा, बालकामगार तंत्र सल्लागार समिती सदस्याची बैठक. आता तिला आवश्यक वाटेल तेव्हा समितीची बैठक बोलावेल आणि तिच्या कार्यपद्धतीचे विनियमन करण्याचा तिला अधिकार असेल, परंतु असं स्पेसिफिक सांगलेलं नाही. आता पुढे कलम पाचचे पोट कलम चार, बालकामगार तंत्र सल्लागार समितीच्या उपसमित्या. आता बाल आता समिती तिला जर वाटत असेल की बा एक किंवा त्याच्यापेक्षा अधिक उपसमित्या स्थापन करावं कोणत्याही कारणासाठी, तशा कोणत्याही उपसमितीवर जो कोणी समितीचा सदस्य नसेल अशा कोणत्याही व्यक्तीची सर्वसाधारण कारणासाठी असो किंवा कोणत्याही विशिष्ट बाबीचा विचार करण्याकरता असो अशी नियुक्ती करू शकेल. ओके, बालकामगार तंत्र समिती उपसमिती स्थापन करू शकते, याचा उल्लेख कलम पाचच्या पोट कलम चारमध्ये आहे. त्यानंतर कलम पाचचे पोट कलम पाच, बालकामगार तंत्र सल्लागार समिती पदावधी. बालकामगार तंत्र सल्लागार समिती पदावधी म्हणजे कालावधी, तिच्या कार्यालयातील नैमित्तिक रिक्त जागा आणि भरण्याची रीत आणि समितीचे अध्यक्ष व अन्य सदस्यांनी देय असणारे भत्ते काही असल्यास समिती जी कोणी त्या समितीचा सदस्य नसेल अशा व्यक्तीला तिच्या उपसमितीचा सदस्य म्हणून ज्या शर्ती व निर्बंधाच्या अधीनतेने नियुक्त करू शकेल त्या शर्ती व निबंध हे विहित करण्यात येतील त्याप्रमाणे असतील. बरोबर, पदावधी किंवा अटी, परंतु कार्यकाळ काही सांगितलेलं नाही. ठीक आहे. कलम सहा या भागाची प्रयुक्ती. या भागाच्या तरतुदी ह्या कलम तीनमध्ये निर्देशिलेल्या कोणत्याही व्यवसाय किंवा प्रक्रिया ज्या आस्थापनामध्ये चालू नसतील अशा आस्थापनांना किंवा आस्थापनाच्या वर्गाला लागू होतील, याबद्दल मी सांगितलेलं आहे. म्हणजे कलम सहा कोणता आहे, ह्यामध्ये उल्लेख जे आहेत ते वगळता दुसऱ्या आस्थापनांना देखील लागू होतात. कलम सात बघा, कलम सात देखील मोठा आहे. आपल्याला ह्या प्रकरणामध्ये एकूण तेरा कलम पाहायचे आहेत आणि शेवटी आपलं जो भाग आहे चौथा भाग आपल्याला नंतर पाहायचा आहे. तर मग चला पाहू. कलम सात हा जरासा महत्त्वाचा पॉईंट आहे. कलम सात कामाचे तास आणि कालावधी या संदर्भात आहे. आता त्याच्यात प्रत्येक पोट कलम पाहता किती पोट कलम आहेत ते बी बघू, एकदा ओव्हरलुक करू. एकूण सहा पोट कलम आहेत. आता प्रत्येक पोट कलमच्या संदर्भात पाहू आणि याच्यावर प्रश्न फॅक्च्युअल याचे चान्सेस जास्त आहेत विचारलं तर ना. कोणत्याही बालकाला कोणत्याही आस्थापनामध्ये अशा आस्थापनासाठी किंवा आस्थापनाच्या वर्गासाठी विहित करण्यात येईल <clears throat> तितक्या तासाहून अधिक काळ काम करावयास लावण्यात येणार नाही किंवा काम करण्यास परवानगी मिळणार नाही. ओके, आता कलम सातचं पोट कलम दोनमध्ये काय, प्रत्येक दिवशी कामाचा कालावधी हा तीन तासाहून अधिक होणार नाही, म्हणजे एक वेळ स्टार्ट केल्यानंतर अशा रीतीने निश्चित करण्यात येईल. आणि कोणत्याही बालकाने विश्रांतीसाठी एक तासाचे मध्यंतर घेतल्याशिवाय त्याला तीन तासापेक्षा अधिक काळ काम करता येणार नाही. त्याला तीन तासाच्या नंतर एक तास विश्रांती घ्यायचा आहे. ओके, आराम करायचाच आहे. कलम सात, बालकाच्या कामाचा कालावधी अशा तऱ्हेने योजण्यात येईल की जेणेकरून पोट कलम दोन वर नमूद केलेलं खालील तिच्या विश्रांतीच्या मध्यंतरासह कामाच्या प्रतीक्षेत घालवलेला वेळ धरून कोणत्याही दिवशी सहा तासापेक्षा अधिक असणार नाही. म्हणजे सहा तास सहा तासच काम करता येईल आणि त्यात तुम्हाला एक तास त्याला मध्य म्हणजे मध्यंतर म्हणजे विश्रांती द्यायचं आहे. मग तुम्ही तीन तास अगोदर करा किंवा तीन तास नंतर करा, परंतु त्याला तीन तासापेक्षा सलग जास्त काम करता येणार नाही, ही अट मात्र फिक्स आहे. त्यानंतर कलम सातचे पोट कलम चार, कोणत्याही बालकाला संध्याकाळी सात ते सकाळी आठ या वेळेत काम करण्याची परवानगी मिळणार नाही किंवा काम करावयास लावले जाणार नाही. ओके, स्टार करा. कलम सातचे पोट कलम पाच, कोणत्याही बालकाला अतिकालिक काम करावे करावे लागणार नाही किंवा काम करण्यास परवानगी मिळणार नाही, म्हणजे ओव्हर टाईम. कलम सातचे पोट कलम सहा, कोणतेही बालक एखाद्या आस्थापनेत ज्या कोणत्याही दिवशी अगोदर काम करीत असेल त्या दिवशी त्याला दुसऱ्या आस्थापनेत काम करण्यास लावता येणार नाही किंवा काम करण्याची परवानगी मिळणार नाही, देण्यात येणार नाही. तुम्ही ए या ठिकाणी काम केलं आणि परत दुसरीकडे बी या ठिकाणी, आणि तुम्ही म्हणाल इथं सहा तास केले आणि तो तिथेही करेल, तर असं चालणार नाही. एकदा सहा तास काम संप झालं की विषय संपला. आता कलम आठ जे आहे आठवड्याची सुट्टी, लक्षात ठेवा. कलम कशा संदर्भात आहे, ढोबळमान लक्षात ठेवा, त्या तोंडपाठ झालं तर उत्तमच. एखाद्या आस्थापनामध्ये कामावर लावलेल्या प्रत्येक बालकाला प्रत्येक आठवड्यातील एका दिवशी पूर्णपणे सुट्टी राहील, साप्ताहिक सुट्टी राहील. असा दिवस अधिनियंत्रकाने ऑक्युपायर आस्थापनेमध्ये ठळक ठिकाणी कायमची सुट्टी लावून विनिर्दिष्ट केलेली असेल. असा विनिर्दिष्ट असा जे नमूद केलेला दिवस असेल, विनिर्दिष्ट कलमामध्ये आहे नमूद केलेला, अधिनियंत्रकास तीन महिन्यातून फक्त एकदा बदलता येईल. जर आठवड्याची सुट्टी डिक्लेअर केली एकदाच की तुम्हाला जर बदलायची असेल तर ते तीन महिन्यातून एकदा बदलता येईल, म्हणजे शिफ्ट जर बदलायचं असेल तर ठीक आहे, आणि ते भिंतीवर लावायचं आहे. कलम नऊ जे आहे निरीक्षकाला नोटीस देणे. आता कलम नऊचं पोट कलम एकमध्ये काय ते बघा. एखाद्या स्थापनेच्या संबंधात या अधिनियमाचा प्रारंभ होण्याच्या लगत पूर्वीच्या दिनांकास ज्या स्थापनामध्ये बालकाला कामावर ठेवलेले असेल किंवा काम करण्याची परवानगी दिलेली असेल तर अशा स्थापनाच्या संबंधातील प्रत्येक अधिनियंत्रक ऑक्युपायर ज्याच्या स्थानिक सीमामध्ये अशी स्थापना स्थिती आहे अशा निरीक्षकाला पुढील तपशिलाचा अंतर्भाव असलेली लेखी नोटीस पाठवेल. म्हणजे ज्यावेळेस एकोणीसशे ऐंशीचा कायदा झाला त्याच्या अगोदर तर कामाला पोरांना लावलेच होते ना, मग त्या त्यांना नोटीस देण्यासंदर्भात ही एक कलम आहे. आस्थापनेचे नाव व जागा, आस्थापनेच्या प्रत्यक्ष व्यवस्थापन करणाऱ्या व्यक्तीचे नाव, ज्या पत्त्यावर आस्थापनेसंबंधित पत्रव्यवहार केला जातो तो पत्ता, आस्थापनात चालणाऱ्या व्यवसायाचे किंवा प्रक्रियेचे स्वरूप, म्हणजे ते निरीक्षक त्या त्यांना नोटीस देईल. कलम नऊचे पोट कलम दोन काय आहे ते बघा. ज्या एखाद्या स्थापनेच्या म्हणजे कुठल्याही ऑफिसमध्ये काम करते त्या ठिकाणी हा संबंधात या अधिनियमाचा प्रारंभ झाल्याच्या दिनांकानंतर जो अधिनियंत्रक ऑक्युपायर त्या स्थापनेच्या संबंधात बालकाला कामावर ठेवील, म्हणजे अधिनियमचा प्रारंभ झाल्यावर नंतर, म्हणजे कधी झाला होता तेवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी, ओके, कामावर ठेवील किंवा काम करण्याची परवानगी देईल अशा प्रत्येक अधिनियंत्रक म्हणजे जो मालक आहे, अधिनियंत्रक म्हणजे ऑक्युपायर म्हणजे जो होल अँड सोल आहे, ज्याच्या स्थानिक सीमामध्ये अशी आस्थापना स्थित आहे अशा निरीक्षकाला म्हणजे इन्स्पेक्टर जो असतो त्याला अशा रीतीने कामावर ठेवल्याच्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत पोटकलम एकमध्ये नमूद केलेल्या तपशिलाचा अंतर्भाव असलेली नो लेखी नोटीस पाठवील. ओके, तीस दिवसाच्या आत असं जरी काम कंटिन्यू करत असलं तरी अधिनियम येऊन बी. स्पष्टीकरण बघा, पोटकलमी एक व दोन यांच्या प्रयोजनात आस्थापनेच्या संबंधात या अधिनियमाच्या प्रारंभाचा दिनांक, याचा अर्थ आस्थापनेच्या संबंधात हा अधिनियम अंमलात आणण्याचा दिनांक असा आहे. पोटकलम नऊचे पोटकलम तीन काय आहे ते बघा. कलमे सात आठ नऊ मधील कोणतीही गोष्ट अधिनियंत्रक ऑक्युपायर ज्या कोणत्याही आस्थापनेत आपल्या कुटुंबाच्या मदतीने कोणतीही प्रक्रिया चालवत असेल त्या स्थापनेला किंवा शासनाकडून स्थापन करण्यात आलेल्या किंवा सहाय्य मिळत असलेल्या किंवा मान्यता मिळालेल्या कोणत्याही शाळेला लागू असणार नाही. हे घरगुती जर असेल त्या गोष्टी तर त्याला लागू असणार नाही, निरीक्षक अशी नोटीस देणार नाही. कलम दहा वयासंबंधीचे विवाद, आता ते काय आहे ते पाहूया. अधिनियंत्रकाने ज्याला आस्थापनेमध्ये कामावर ठेवले आहे किंवा काम करण्याची परवानगी दिली आहे अशा कोणत्याही बालकाच्या वयासंबंधी निरीक्षक, इन्स्पेक्टर किंवा ऑक्युपायर, अधिनियंत्रक किंवा मालक समजा तिथला, यांच्यामध्ये वाद उपस्थित झाल्यास अशा बालकाच्या वयाबाबत विहित वैद्यकीय प्राधिकरणाने प्रमाणपत्र दिलेले नसल्यास निरीक्षक तो प्रश्न विहित वैद्यकीय प्राधिकरणाकडे निर्णयात सोपविल, मेडिकलकडे पाठवेल. ओके, पुन्हा वैद्यकीय ऑफिसकडे, मेडिकल ऑफिसरकडे. ठीक आहे. आता कलम अकरा नोंदवही ठेवणे म्हणजे ऑफिसमध्ये ठेवायचे बरं का नोंदवही, जिथं काम करण्यात मुलं ते प्रत्येक अधिनियंत्रक, ऑक्युपायर, तिथला मालक किंवा मॅनेजर कोणी असेल ते कोणत्याही आस्थापनामध्ये कामावर ठेवलेल्या किंवा काम करण्याची परवानगी दिलेल्या बालकासंबंधी एक नोंदवही ठेवील. कामाच्या वेळात सर्व काळ किंवा अशा कोणत्याही आस्थापनामध्ये काम चालू असेल त्यावेळी निरीक्षकाला ती निरीक्षणासाठी उपलब्ध असेल व त्या नोंदवहीत पुढील गोष्टी दर्शवण्यात असतील. त्यामध्ये काय तर बालकाचे नाव आणि जन्मदिनांक म्हणजे काम करायला दिलं, अशा कोणत्याही बालकाच्या कामाच्या वेळा व त्याच्या हक्काच्या विश्रांतीच्या मध्यंतरीचा काळ म्हणजे त्याचा टायमिंग काय आहे आणि आराम करायला कोणता टायमिंग आहे. अशा कोणत्याही बालकाच्या कामाचे स्वरूप, त्या पोराला काय, मुलाला किंवा जे कोणी असेल बालक त्याला काय काम लावताय, विहित करण्यात येतील अशा अन्य तपशील किंवा इतर तपशील. ओके, कलम बारा बघा. कलम बारा कलमे तीन व चौदा यांचा गोषवारा अंतर्भूत असलेली नोटीस लावणे. आता कलम तीन व चौदा, चौदा पुढे आहे, तीन तर पाठीमागे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. प्रत्येक रेल्वे प्रशासन, प्रत्येक बंदर प्राधिकरण, प्रत्येक अधिनियंत्रक ऑक्युपायर यथास्थिती त्या रेल्वेच्या प्रत्येक स्थानकावर किंवा बंदराच्या सीमामध्ये आणि कामाच्या ठिकाणी सहज दिसू शकेल व सहज जाता येईल अशा ठिकाणी कलमे तीन व चौदा यांचा गोषवारा अंतर्भूत असणारी नोटीस स्थानिक भाषेत आणि इंग्रजी भाषेमध्ये लावण्याची तजवीज करेल. आता कलम तीन आणि चौदा काय ते बघू. अगोदर चौदा दाखवतो तुम्हाला. हे बघा कलम चौदा, काय शास्ती म्हणजे काय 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 असणार आहे. कलम चौदामध्ये काय म्हणलेलं आहे, तर तुम्हाला शिक्षा काय मिळणार त्या संदर्भात आहे. तर ह्याच्या संदर्भाचा डिटेल तपशील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. ओके, ही क्लिअरिटी यावं म्हणून ते तुम्हाला दाखवलं. आता त्यानंतर कलम तीन काय आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. अभ्यास करत असताना त्यावेळेस ती गोष्ट क्लिअर करून घेतलेलं कधीही चांगलं. हां, कलम तीन, हां, हे विविक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकावर नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध असे कोणकोणते आहेत ते ह्यामध्ये उल्लेख केलेला आहे. ओके, मी ते पूर्ण डिटेल तुम्हाला दाखवले ह्याच व्हिडिओमध्ये, का क्लिअरिटी आली असेल. पुढे आहे कलम तेरावा, आरोग्य व सुरक्षितता. त्याचे पोट कलम तेराचे पोट कलम एक बघा. समुचित शासन शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे कोणत्याही आस्थापनामध्ये किंवा आस्थापनांच्या वर्गामध्ये नोकरीवर ठेवलेल्या किंवा काम करण्याची परवानगी दिलेल्या बालकांचे आरोग्य व सुरक्षितता यासाठी नियम करू शकतील करू शकेल. सर्वांनी हे पुस्तक घ्या. ओके, हे दोन्ही पुस्तकं घ्या अंगणवाडीसाठी किंवा समाज कल्याण महिला बालविकास याच्यासाठी तर हे पुस्तक ऑल इन वन बेस्ट पुस्तक आहे. पुढे बघा कलम तेराचे पोट कलम दोन दोन काय आहे ते बघा. उक्त नियमांच्या पूर्ववर्ती तरतुदीच्या सर्वसाधारणतेस बाधा न येता खालील सर्व किंवा कोणत्याही बाबीसाठी नियम करण्यात येईल. तुम्हाला जरी बोर होत असलं तरी तुम्हाला नाईलाज आहे, ऐकावं लागेल, समजून घ्यावं लागेल. ओके, कारण ही एस तेराची पोस्ट आहे अंगणवाडी मुख्यसेविका किंवा महिला बालविकासच्या देखील काही एस तेराच्या पोस्ट आहेत आणि तिच्या चेष्टाने सुरुवात पगार सत्तर हजार होते, त्यामुळे कंटाळा करून चालणार नाही आणि अभ्यास असाच असतो. कोणत्याही बाबीसाठी नियम करण्यात येतील. ठीक आहे, कामाच्या जागेची स्वच्छता राखणे व ती उपद्रवविरहित करणे, कचऱ्याची आणि निसृत होणे म्हणजे पाण्याची विल्हेवाट लावणे, वायुजीवन तापमान, धूळ आणि धूर या संदर्भात कुठलेही सर्वसाधारण बाधा न येता खालील सर्व कोणत्याही बाबीसाठी नियम करता येतील. कृत्रिम आर्द्रीकरण, प्रकाश योजना, पिण्याचे पाणी, स्वच्छ कुपी व मुताऱ्या, त्यानंतर थूकदाण्या, यंत्रसामग्रीस कुंपण घालणे, चालू यंत्रसामग्रीवर किंवा यंत्रसामग्रीजवळ काम करणे, धोकादायक यंत्रावर बालकांना नोकरीवर ठेवणे, धोकादायक यंत्रावर नोकरीवर ठेवलेल्या बालकांच्या संबंधात सूचना, प्रशिक्षण देणे आणि पर्यवेक्षण करणे, वीज प्रवाह खंडित करण्याचे साधन, स्वयंचलित यंत्रे, नवीन यंत्र सामग्री सुकर करणे, तळ जमीन जिने पोचमार्ग, खळी खड्डे जमिनीतील खळगे इत्यादी. ओके, आणि अत्याधिक वजन, डोळ्यांचे संरक्षण, स्फोटक व ज्वालाग्राही धूळ, वायू इत्यादी, आगीच्या प्रसंगी बा बाळगावायची सावधगिरी आणि इमारतींची देखभाल आणि त्यानंतर इमारती व यंत्रसामग्रीची सुरक्षितता, या अशा प्रकारचं हे कलम तेरा पोट कलम दोन आहे. त्यात अजून अत्याधिक वजन, डोळ्याचे संरक्षण, स्फोटक व ज्वालाग्राही धूळ, वायू इत्यादी, आगीच्या प्रसंगी बाळगायची सावधगिरी, इमारतीची देखभाल, इमारत आणि यंत्रसामग्री सुरक्षितता असे काही पॉईंट आहेत. आता भाग जो चार आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कदाचित ह्याचे दोन भाग होतील कारण व्हिडिओ खूप लेंदी होत आहे.
तर बघा, तुमचं क्लॅरिटी आलं असेल, हे दोन्ही पुस्तकं घेतलं असेल आणि नव्याण्णव रुपयाचा कोर्स देखील जॉईन करा. जर काही शंका असेल तर माझा हा नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता कोर्स जॉईन करण्यासंदर्भात. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.